नमस्कार सर्वांना, मी अपर्णा. माझ्या सर्व भावांसाठी आनंदाची बातमी, लाडका भाऊ योजना ही आलेली आहे. तर बघा, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, याच्यामध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. चला तर मग. तर बघा, तुम्हाला जायचं आहे क्रोमवरती. क्रोमवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे रोजगार महास्वयं डॉट गॉ डॉट ग जी ओ व्ही इनवरती जायचं आहे. ठीक आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला महास्वयंवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला रोजगार विनिमयवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला काही ऑप्शन येतात. जॉब ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे बघा, कशा पद्धतीने तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. हे बघा, इथे तुम्हाला नोंदणीसाठी ऑप्शन येते, तर इथे तुम्हाला नोंदणी करून घ्यायची आहे. ते लोडिंग घेते, लोड होतंय, ओपन होईल. बघा, ती साईट ओपन झालेली आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतीये. इथे तुम्हाला सर्वप्रथम पहिले नाव, आडनाव हे सर्व टाकून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर इथे नोंदणी केल्यानंतर तुम्ही समोरची प्रोसिजर करू शकता. तर जे कोणी इंटरेस्टेड असतील लाडका भाऊ योजनेमध्ये फॉर्म भरण्यासाठी तर ते भरू शकता. Thank you. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.